नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर रक्षाबंधन विशेष ब्लॉग मी इथे घेऊन आलेले आहे आणि माझी बहीण आणि मी इथे आलेले आहे रक्षाबंधनसाठी. तर आम्ही रक्षाबंधनची तयारी करत आहोत आणि एक दिवस आम्ही आलो होतो, मला वाटतं सोमवारी रक्षाबंधन होतं आणि त्याच दिवशी आम्ही आलो होतो. तर रुही बाळ आमचं घरी आलेलं आहे. ती देखील मामाच्या गावाला गेली होती आणि ती रक्षाबंधन करून तिची मम्मी आणि ती आलेली आहे घरी. तर इथे मनीषाताई जी आहे इथे डेकोरेशन करते. छोटं फार तिला जसं आवडतं तसं तिचं डेकोरेशनचं काम चालू असतं. अगदी म्हणजे खूप धावपळीमध्ये रांगोळी आणि जराशे फुलं असं तिचं डेकोरेशन नेहमीचं असतं आणि हेच तिचं इथे तयारी चालू असते. दिवा वगैरे आता लावून ताट बनवत आहे आणि आता लगेच ओवाळून घ्यायचं आहे. तर इथे आम्ही ज्या आहेत राख्या काढून ठेवत आहोत. आमच्या ज्या राख्या आहेत एकात एक अडकलेल्या असतात किंवा एकदम व्यवस्थित आल्या पाहिजे. तर आम्ही सगळ्या ज्या आहेत राख्या ज्या आहेत मोकळ्या करून घेणार आहोत. आणि खरं तर एक दिवस अगोदर मी प्रवास करून आले होते. देवाला जाऊन आल्यानंतर मला इतका थकवा जाणवत होता की मला अक्षरशः रक्षाबंधनाला राखी बांधताना झोप यायची, सारखीच मला झोप यायची आणि आळस खूप आलेला होता. तर हे रक्षाबंधन जे होतं ते माझ्यासाठी म्हणजे दरवर्षी आणि प्रत्येक बहिणीसाठी भावासाठी स्पेशल असतं. तर माझ्या बहिणीला जे आहे ते दोन मुली आहेत आणि ह्या पण माझ्या मुलांना राखी बांधण्यासाठी खूप जास्त उत्सुक असतात आणि फोन पण त्यांनी केलेला आणि एकतर माझ्या घरी पण त्या येणार होत्या, पण आम्ही सगळे माहेरलाच रक्षाबंधन दरवर्षी करत असतो आणि माझं घर जरासं लांब आहे त्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं आणि आम्ही सगळे जे आहे तर इथे माझ्या माहेरला रक्षाबंधनासाठी आलो. कारण इथे आल्यानंतर आमची सगळी फॅमिली एकत्र होते आणि खूप मस्त धमाल येते. मुलांना तर खूप जास्त मजा वाटते आणि आम्हाला पण एक दिवस आमच्या घरच्या सासरच्या कामापासून सुट्टी मिळते. तर त्यामुळे आम्ही माहेरचं जे रक्षाबंधन आहे ते न चुकता आम्ही नेहमी जात असतो आणि एक दिवस राह राहायचं जे असतं ते आमचं फायनलच असतं. तर ह्या वर्षी जे आहे मी एकच दिवस राहणार आहे. तर दरवर्षी एक दिवस नाही तर तीन चार दिवस राहण्याचा आमचा प्लॅन असतो, पण आम्ही ह्या वर्षी पोल्ट्री फार्मिंगमुळे मी एक दिवसाचाच निर्णय घेतलेला आहे. आणि हा माझा मोठा भाऊ, तर याला पण मी इथे न चुकता राखी बांधते. याच्या फोटोला जे आहे मी राखी बांधत असतो दरवर्षी. तर हा माझ्यापेक्षा मोठा होता आणि मनीषाताईपेक्षा लहान होता. तर दरवर्षी याला न चुकता राखी बांधणं, पहिली राखी याला असते आणि नंतर आम्ही जे आहे आमचं रक्षाबंधनाला सुरू करतो, सुरुवात करत असतो. तर इथे आमचं जे आहे फोटोला जे रक्षाबंधन आहे ते आमचं झालेलं आहे. आणि इथे विकी जो आहे माझा व्हिडिओ घेत आहे. माझ्या चुलत्यांचा मोठा मुलगा पण इथे आलेला आहे आणि आमचं सगळ्यांचं मिळून रक्षाबंधन खूप छान होतं आणि खूप आम्हाला सगळे भाऊ आणि बहीण एकत्र आल्यानंतर आम्हाला वेळ अजिबात खूप वेळ कमी पडतो आम्हाला गप्पा मारण्यामध्ये. आणि त्यात आमचं एक रुही बाळ आता एक्स्ट्रा ॲड झालेलं आहे, ती पण इकून तिकडे तिकून इकडे उडे मारत असते आणि आता तिचं चालू आहे फिरणं. तर इथे आमचं रक्षाबंधनाच्या वेळी अंश, गौरी, दीपाली ह्या सगळ्या ज्या मुली आहेत, आदिती ह्या सगळ्या ज्या आहेत तर त्या इथे आलेल्या आहेत. आणि इथे मनीषाताई ज्या आहेत तर जराशी रांगोळी काढायला विचारत होती आणि तिथे रांगोळी काढत आहे. तर मी इथे ओवाळायला बसलेले आहेत. हा अवी आहे, तर हा माझ्यापेक्षा लहान आहे. तर आता मी अगोदर जे आहे त्याला ओवाळून घेणार आहे, नंतर मी पप्पांना ओवाळून घेणार आहे. आता इथे असं असतं की जे जेव्हा येईल ना तर ते त्यांना पटपट ओवाळून घ्यायचं, कारण शेतकरी फॅमिली असल्यामुळे कोणी हाती पटकन सापडतं असं नाही आहे. तर खूप वेळा त्यांना आपल्यालाच म्हणावं लागतं की इथे बसून राहा, इथेच थांबा. असं करून करून जे आहे आमची जी ओवाळी भाऊबीज असते ती अशा पद्धतीने रक्षाबंधन असतं, ह्याच पद्धतीने होत असतं. रक्षाबंधन जे आहे तर ते ह्यावर्षी माझं खूप धावपळीत झालेलं नाही, तर आरामशीर झालेलं आहे. यावर्षी पाऊस चालू होता त्यामुळे यांना शेतामध्ये जायला चान्स नव्हता आणि त्यामुळे ते घरीच होते. तर इथे जे आहे तर रक्षाबंधनाला जर माहेरी जायचं असलं रक्षाबंधनाला तर इथे आम्हाला एक पेढ्याचा बॉक्स आणि राख्या हे दोन्ही घेऊन जावं लागतं. तर यावेळेस मी चेंज म्हणून इथे रसगुल्ल्याचा डबा आणलेला आहे. तर माझ्या बहिणींनी बाकीचे पेढे आणलेले आहे. तर इथे रक्षाबंधनाला मी रसगुल्ले हा अगदी पहिल्यांदा ट्राय करून बघितलेला आहे. या अगोदर मी कधी आणलेले नव्हते, कारण माझ्या घरी जे आहेत माझे मिस्टर, माझे मुलं यांना रसगुल्ले जे आहेत ते त्यांचे खूप फेवरेट झालेले होते आणि त्यामुळे मी पण त्यांना बोलले की नाही, यावेळेस रक्षाबंधनाला मी पेढे नाही घेऊन जाणार, तर मी रसगुल्ले घेऊन जाणार आहे. तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघू शकता. तर राखी बांधण्याच्या अगोदरच हा पैसे ठेवत होता. तर इथे आमची खूप मजा मस्ती चालूच असते आणि आमचे व्हिडिओ पण इथे चालूच असतात. तर व्हिडिओ आमचा कंटिन्यू चालूच आहे, कारण आमचा ब्लॉग जो आहे तो इथे शूटिंग जे आहे आमच्या ब्लॉगची ती पण चालू आहे. तर त्यातला आता ओवाळून झालेला आहे. आता मी आहे एक त्याला ओवाळून झाल्यानंतर लगेच पप्पांना पण ओवाळून घेणार आहे. तर आता पप्पा बसतील आणि काय होतं की मला बस उठ करण्याचा खूप कंटाळा येतो. अवी बसल्यानंतर मग मनीषाताई पण बसली असती, पण आम्ही दोघींनी अगोदर एकेकीने ओवाळायचं ठरवलं. आणि हा आहे आमचा गबरू जो पप्पांना घालतो आहे टोपी. तर इथे टोपीचं खूप महत्त्व असतं. आमच्या इथे टोपी बिना टोपीचं ओवाळलं जात नाही आहे. मी तरी टोपी एखाद्या वेळेस माझ्या सासरी विसरून जाईल, पण इथे टोपी जी आहे प्रत्येकाच्या डोक्यात असते आणि मग रक्षाबंधन ह्या टोपीवरतीच होतं. तर दरवर्षी न विसरता टोप्या ज्या आहेत तर घातल्या जातात आणि यांच्याकडे भरपूर टोप्या सापडतील, कारण यांच्याकडे अशाच टोप्या इकडे तिकडे पडलेल्या असतात. त्यामुळे टोपी हा पटकन सापडण्यातला भाग आहे. तसं मला माझ्या घरी टोप्या वगैरे पटकन सापडत नाही आहे. तर हा आहे विकी. तर याचं पण रक्षाबंधन आता आम्ही घरी जाणार आहोत. अगदी जवळच अण्णांचं घर आहे, तर आता ते तिथे त्यांच्या घरीसुद्धा राखी बांधायला जायचं आहे. तर पप्पांना आता इथे राखी बांधलेली आहे. आता मनीषाताई राखी बांधणार आहे, नंतर आता मुलांचं सुद्धा रक्षाबंधन होणार आहे. तर आम्ही सगळ्यांचं रक्षाबंधन इथे खूप अगदी मला वाटतं की एक तासामध्ये आम्ही सगळं रक्षाबंधन जे आहे ते पूर्ण रक्षाबंधनाचा कार्यक्रम पूर्ण पार पाडला, कारण आम्हाला अगदी यांना यायला उशीर झाला होता. तर सकाळी सकाळी यांना जायचं असतं गावामध्ये मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर यांचा दहा अकराचा टाईम जो असतो गावातच जातो पप्पांचा, अण्णांचा, आणि त्यामुळे यांची वाट बघत बसावी लागते. तर ते आल्यानंतर मग शेतामध्ये एखादा चक्कर असं करता करता आम्हाला यांना ओवाळायला वाजले होते साधारण अकरा वाजल्यापासून आम्ही यांची वाट बघत होतो. अकरा वाजता आमचं सगळं आवरून आम्ही बसलेलो. मग आम्ही यांना लगेचच ओवाळून घेतलं आणि नंतर म्हणजे जे ते ज्याच्या त्याच्या कामाला जायला मोकळे होणार. तर आता मनीषाताईचा मनीषाताई ओवाळून घेणार आहे. त्यानंतर लगेच मुलं जे आहेत तर ते मुलं माझी मुलं ओवाळून घेतील आणि गौरी दीपाली जी आहे तर हे सगळ्यांचं रक्षाबंधन इथे होणार आहे.
तर अंश जो आहे तो अजिबात ड्रेस घालत नाही आहेत किंवा त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याला कपडे घालायचे असतात आणि खूप वेडावाणी करतो, त्यामुळे अंशकडे आम्ही जास्त मी इथे लक्ष देत नाही आहे. अंशला जसा ड्रेस घालायचा आहे तसा अंश ड्रेस घालतो. तर इथे आम मनीषाताईची आणि आमची चालू आहे मस्ती का आमची आम्हाला जे रक्षाबंधनाला गिफ्ट मिळालेलं आहे त्यावरून आमची इथे नेहमीच मस्ती चालत असते. तर इथे आर्यन फोटो काढत आहे. आर्यन माझा खूप जास्त हँडसम आहे आणि गौरी पण. तर दोघांचं इथे चालू आहे रक्षाबंधन. तर गौरीने राखी बांधलेली आहे आर्यनला. तर आर्यनकडून तिला काय गिफ्ट मिळालेलं आहे तर आणि अंशकडून तिला काय गिफ्ट मिळालेलं आहे, तर अंशनी पण इथे ओवाळलेला आहे. तर अंश खूप छान असा शांत पद्धतीने बसलेला आहे, अगदी सुंदर पद्धतीने त्यांनी राखी बांधून घेतलेली आहे. आणि आता अंशचं पण रक्षाबंधन इथे पार पडलेलं आहे. तर अंशने इथं गिफ्ट दिलेलं आहे गौरीला. तर गौरीला त्याने एक मोबाईल दिलेला आहे, छोटासा इरेझर मोबाईल दिलेला आहे. आता आदितीचा नंबर आहे. आदितीला तर इथून पुढे मी दरवर्षी घरीच ओवाळायला लावणार आहे, कारण त्यांचे जे आहेत मुली मुलींचे तिथं जरासे वाद झाले. आदितीला अगोदर ओवाळायचं होतं आणि गौरीने अगोदर ओवाळलं, तर दोघींमध्ये जरासे खटके उडाले. तर आदिती नाराज झाली आणि गौरी पण. तर त्यामुळे आता आदिती इथून पुढे आदितीचं जे रक्षाबंधन असेल ते माझ्या माझ्या घरीच असेल, इथे नको आहे. आणि त्यामुळे तिचा जो नंबर आहे तिला वाटायचं की अगोदर तिची दीपू दिदी आहे तिने ओवाळो, नंतर तिने आणि नंतर गौरी ज्या हिच्यापेक्षा लहान आहे आणि गौरी जर तशी गौरीने हिच्या अगोदर ओवाळल्यामुळे त्यांच्या दोघींमध्ये जरासे वाद झाले. तर मग म्हटलं नको आता आदिती दरवर्षी आपण आता इथून पुढे आदिती जी आहे माझ्या माझ्या घरीच मुलांना ओवाळेल आणि इथेच आम्ही आमचं रक्षाबंधन घरी करणार आहोत. तर इथे इथे पण खूप छान वाटलं एकत्रीमध्ये सगळ्यांचं. पण मुलांचं कसं असतं की एखादी एखादी बसली ओवाळायला तर तिचंच ओवाळून घेते आणि आदितीला वाटलं की मी मोठी आहे, तर असं त्यांच्यामध्येच जे आहे आहे दोघींमध्ये चालू होतं. तर आता ही आहे रुही. तर रुहीला पण इथे मी राखी बांधून घेणार आहोत आणि आदिती तिला राखी बांधत आहे. तर रुही खूपच क्यूट आहे आणि छान अशी बसलेली आहे. रुहीला सगळं समजतं आता आणि खूप हुशार आहे. आता रुही जी आहे तिथे गेल्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टी सांगत असते की हे माझं आहे, ते माझं आहे, सगळं तिचं आहे असं तिचं सांगण्याचा उद्देश असतो आणि आम्हाला ती खूप जास्त आवडते. तर आमच्या मुलांसाठी रुही अगोदरच आलेली होती. आदितीन त्या आम्ही आल्यानंतर लगेचच रुहीला आणायला तो गेला, कारण रुही आल्यानंतर घरात खूप छान वाटतं, करमतं आणि सगळं घर जे आहे ना तर ते असं घरासारखं वाटतं. तर मुलं सगळे आल्यानंतर रुही नसल्यावर तिथे करमत नाही आहे. तर आमचा एक दिवसाचाच प्लॅन होता राहण्याचा, तर त्यामुळे रुही पण आलेली आहे. आता रुही जी आहे तर इथे आल्यानंतर सगळे मुलं तिला अजिबात खाली पडून देत नाही आहे, सगळे उचलून घेत असतात. तर आता आम्ही चाललेलो आहे चुलत्यांच्या घरी इथे रक्षाबंधनाला. तर अण्णांचं घर खूप जवळ आहे. आजी बाहेरच बसलेली आहे. चपला जे आहेत बाहेर भरपूर चपला आहे. तर बाहेर चप्पल काढून आल्यानंतर मी आलेले आहेत अण्णांच्या हॉलमध्ये. मनीषा ताईचं नेहमीच चालू आहे रांगोळी काढणं. तिला याच्याशिवाय दुसरं काही जमत नाही आहे, कारण तिला अगदी छान असं डेकोरेशनच पाहिजे असतं प्रत्येक गोष्टीचं. तर चला म्हटलं की तोपर्यंत मी बाबांना इथे राखी बांधून घेते. बाबा म्हणजे आजोबा माझे. तर आजोबांना इथे मी राखी बांधून घेणार आहे. आजोबांना आता मला वाटतं दोन वर्ष झाले असावेत आणि त्यांच्या दादानंतर इथे घरी आल्यानंतर इथे बाबांना राखी बांधून घेते. तशी आत्या पण माझी राखी बांधते आणि आम्ही सगळ्याजणी जे आहेत बाबांना राखी बांधतो. इथे आल्यानंतर पहिली राखी बाबांना असते आणि नंतर मग यांना असते, अण्णांना, विकी आणि साई. तर आम्ही अशा पद्धतीने यांना राख्या बांधत असतो. तर आता अण्णा आलेले आहेत आणि अण्णाला जे आहे तिथे आता मी पहिले राखी बांधून घेणार आहे आणि नंतर ग विकी, गबरू तर ह्या सगळ्यांचे नंबर येणार आहे. तर इथे अण्णांनी छान अशा आम्हाला साड्या घेतलेल्या आहेत आणि आम्ही त्याच साड्या घालून घरी पण आलेलो होतो. पण नंतर मी पूर्ण व्हिडिओ आम्ही घेतला नाही आहे, कारण ते संध्याकाळचा टायमिंग होता आणि आम्ही ह्याच साड्या घालून लगेच मावशीच्या घरी गेलो होतो, कारण आम्ही एकच दिवस आलेलो होतो, त्यामुळे जास्त काहीच आम्ही कपडे वगैरे घेऊन गेलेलो नव्हतो, कारण आम्हाला ना खूप कमी सामान न्यायचं होतं घरी. गाडी जरी असली तरी पण काय होतं, खूप पसारा होतो, तेवढ्यात तेवढ्याच आमचं बिलकुल आवरत नाही आहे आणि इकडे तिकडे जे आहेत कपडे आमचे येताना पण सापडत नाही आहे. तर मी खूप कमी क्वांटिटीमध्ये कपडे नेलेले होते. अक्षरशः मी माझी एकच साडी वापरायची आणि एक ही ही आहे तर हीच मी रिपीट केलेली होती. ही मी घरी घातल्यानंतर मी हीच माहेरी घातली आणि माहेरवरून पुन्हा मावशीच्या घरी मी एकच साडी रिपीट केलेली आहे. आणि आम्ही दोघींनी पण असंच केलं होतं, कारण तिकडे जे आहे मावशीच्या घरीसुद्धा खूप असं वाता वातावरण नाही, तर रस्ता जो आहे चिखलाचा होता. तर म्हटलं की चिडचिड आणि पावसाची भुरभुर चालू होती, तर त्यामुळे आम्ही एकच चॉईस निवडली की आम्ही एकच साडी घालणार आहोत म्हणून. तर अशा पद्धतीने जे आहेत अण्णाला ओवाळून झाल्यानंतर आता विकी, गबरू पण यांचं पण रक्षाबंधन होणार आहे. तर आमचा जो अंश आहे तर याला टोपी घालायची आहे. तर अंशची टोपी तुम्ही बघू शकता, अंशचं एक वेगळाच उद्योग चालू असतो आणि आता मी ते फोटो काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आमचं जे आहे माझ्या माहेरचं जे रक्षाबंधन आहे अशा पद्धतीने झालेलं आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो आम्ही मंगळवारी हे रक्षाबंधन केलं आहे, कारण आम्ही सोमवारी आलो. आम्ही यांना खूप म्हटलो की आपण संध्याकाळीच राखी बांधूया, पण अण्णा अजिबात ऐकायला तयार नव्हते. नाही पोरींनो उद्याच बांधून घ्या, आज नको नको आज नको करत करत मग अण्णा बोलल्यानंतर आम्हाला पुढे जास्त बोलता येत नाही आहे आणि आम्ही जे आहे ते स्टॉप होऊन घेतो. मग आम्ही पण कंटाळा केला राखी बांधण्याचा. संध्याकाळ पण झाली होती, उशीर पण झालेला होता, सहा वाजून गेलेले होते. तर अण्णांना वाटलं की नको सकाळी सकाळीच संध्या उद्या सकाळी राखी बांधूया, पण उद्या आम्हाला पुन्हा असं वाटलं की उद्याचा वेळ आमचा राहील मग आणि आज रक्षाबंधन करून घेऊया. पण म्हटलं नको आता ह्यावेळेस तरी आपण कॅन्सल करूया. मग आम्ही मंगळवारी सकाळी ज्या आहेत राख्या बांधल्या आणि रक्षाबंधनाच्या मला वाटतं की एक दोन दिवस रक्षाबंधनाच्या अगोदर मला विकी आणि अवीचे फोन आले होते. तर खूप फोन आले होते त्यांचे आणि मी होते देवा देवाला गेलेले होते. मी मोठा देवी आणि बरेचसे देव केले होते, त्याचं पण मी ते व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ मी जरा नंतर घेऊन येणार आहे. तर मला यांचे फोन आले आणि कसं आहे की मला फोन आल्यानंतर मला असं वाटलं की आता यांना आपलं यांना आपलं ध्यान आलेलं आहे की राखी बांधण्यासाठी यांना बोलवायचं आहे. तर म्हटलं की आता मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला त्यांना, तर म्हटलं की हो मी येणार आहे आणि कोणीतरी मला न्यायला या. तर आम्हाला जे आहे तर सगळ्यांना न्यायला जे आहे तो आमचे भाऊ घरपोच आम्हाला घेऊन जाऊन पुन्हा सोडवायला पण आलेले आहे. तर अशा पद्धतीने जे आहे आमचं रक्षाबंधन झालेलं आहे.
तर इथे सुंदर अशी लाल कलरची साडी अण्णांनी मला दिलेली आहे आणि जी साडी मला अण्णा देतात ती साडी नेहमी चांगलीच निघते. तर मी कलर अजिबात चेंज करत नाही आहे, पहिल्यांदा मला जो आवडतो तोच मी ठेवून घेते. आणि मग मनीषाताई जी आहे तर तिला कलरचं नेहमी कन्फ्युजन असतं, तिला आलेला कलर जो आहे तर तो वेगळा आहे आणि तिला नेहमी कलर बदलून घ्यावा लागतो. तर ह्यावेळेस पण असंच झालेलं आहे. तर इथे चालू आहेत आमची मनीषाताईबरोबर की तिला कोणती साडी येणार आहे आणि जी बॉक्समधून साडी येणार आहे तीच वापरायचं असं ठरलेलं आहे. तर तिला तर कोणती साडी येणार आहे तर तिला वेगळ्याच कलरची ऑरेंज कलरची साडी आली होती, मग तिने ती कॅन्सल करून तिने मोरपंखी कलरची साडी घेतलेली आहे. तर तर अशा पद्धतीने आमचं रक्षाबंधन झालेलं आहे आणि रक्षाबंधनचा आमचा दोन तास असे गेलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगबरोबर लवकरच. तर आपले रक्षाबंधनाचे एक दोन तीन ब्लॉग जे आहेत एकामागे एक येणार आहे. माहेरचा ब्लॉग, सासरचा ब्लॉग आणि मावशीकडचा ब्लॉग. तर हे तिन्ही ब्लॉगवरती जे आहेत माझं काम चालू आहे आणि खूप एक दोन दिवसानंतर मी या ब्लॉगला जे आहे सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ फोटो माझ्याकडे आल्यानंतर मी हा ब्लॉग लगेच एडिट करून टाकलेला आहे. तर तुम्हाला माझ्या रक्षाबंधनाचा ब्लॉग आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोल्ट्री फार्मिंगच्या ब्लॉगबरोबर आपण लवकरच येऊया, पण एक आठवड्यानंतर. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला आमचं भाऊ बहिणीची जे रक्षाबंधन आहे ते कसं वाटलं, माहेरला येणं किंवा एक दिवस राहणं आणि नंतर छान अशा मुलांचा जो आहे आमचा रक्षाबंधनाचा छान असा जो कार्यक्रम झाला छोटासा, तो पण कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.